ओम शांती. आज आहे 11 ऑक्टोबर 2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुमचे कर्तव्य आहे सर्वांना कायमस्वरूपी सुख आणि शांती प्राप्त करण्याचा मार्ग दाखवणे. शांतीमध्ये राहा आणि शांतीचे बक्षीस द्या. प्रश्न आहे, कोणत्या गुह्य रहस्याला समजण्यासाठी बेहदची बुद्धी पाहिजे? उत्तर आहे, विश्व नाटकाचे जे दृश्य ज्या वेळी चालणार आहे त्याच वेळी चालेल. याचे तंतोतंत कालमान आहे. बाबा देखील आपल्या तंतोतंत अर्थात ठरलेल्या वेळेवर येतात. यामध्ये एका सेकंदाचा सुद्धा फरक पडू शकत नाही. पूर्ण 5000 वर्षांनंतर बाबा येऊन प्रवेश करतात. हे गुह्य रहस्य समजण्यासाठी बेहदची बुद्धी पाहिजे. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. या आसुरी दुनियेमध्ये खूप खूप सहनशील बनून राहायचे आहे. कोणी शिव्या दिल्या, दुःख दिले तरीही सहन करायचे आहे. बाबांचे श्रीमत कधीही सोडायचे नाही. 2. प्रत्यक्षात बाबांनी पावन बनण्याचा आदेश दिला आहे, त्यामुळे कधीही पतित बनायचे नाही. कधी कोणते पाप झाले तर लपवायचे नाही. आजचे वरदान आहे, एकनामी आणि इकॉनॉमीच्या पाठाद्वारे भयग्रस्त वातावरणामध्ये देखील अचलडोल भव. स्पष्टीकरण आहे, समयानुसार अशांती आणि भयग्रस्त वातावरण वाढत जात आहे. अशा वेळी अचलडोल राहण्यासाठी बुद्धीची लाईन खूप क्लिअर अर्थात स्पष्ट असायला हवी. यासाठी समयानुसार जाणीव होण्याच्या शक्तीची आणि ग्रहण करण्याच्या शक्तीची आवश्यकता आहे. याला वाढविण्याकरिता एकनामी आणि इकॉनॉमी वाले बना. एकनामी आणि इकॉनॉमी करणाऱ्या मुलांची लाईन क्लिअर अर्थात स्पष्ट असल्याकारणाने अशी मुले बापदादांच्या आदेशाला सहजच ग्रहण करून अशांत वायुमंडळामध्ये देखील अचलडोल राहतात. स्लोगन आहे, स्थूल आणि सूक्ष्म इच्छांचा त्याग करा, तेव्हाच कोणत्याही गोष्टीचा सामना करू शकाल. ओम शांती.